आता याच्यात दाखवून.
चिकन लॉलीपॉप बघून सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर घरच्या घरी सोप्या पद्धतीने क्रिस्पी चिकन लॉलीपॉप कसे बनवता येतील ह्याचीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी पाचशे ग्रॅम चिकन लॉलीपॉप घेतलेले आहे स्वच्छ धुवून. त्यामध्ये साधारणतः दहा पीस आहेत. तर आता आपण त्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स मिक्स करायचे हे बघणार आहोत. पहिला लिंबाचा रस, मी इथे एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. तसेच अद्रक लसणाची पेस्ट, काळी मिरी powder, dark soya sauce, red chilli powder. तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर कोणती पाहिजे ती यूज करू शकता. सॉल्ट. आता आपण हे चांगलं एकत्र करून घेणार आहोत, म्हणजेच मॅरिनेट करून घेणार आहोत. आणि हे चांगलं मॅरिनेट करून तुम्ही ओव्हरनाईटही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा एक दोन तासानंतरही वापरू शकता. जेवढं चांगलं मॅरिनेट करू तेवढी जास्त चांगली टेस्ट येते, त्यामुळे चांगल्या प्रकारे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. आता आपण हे मॅरिनेट करून एका बाजूला एक तासासाठी ठेवून देऊया. इथे आपण आता बॅटर रेडी करणार आहोत. एक वाटी कॉर्नफ्लोअर, एक वाटी मैदा, चवीपुरतं मीठ, अद्रक लसणाची पेस्ट, रेड चिली पावडर. आता आपण हे एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून, थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे. बॅटर रेडी करताना एकदम पाणी ओतू नका, कारण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बॅटर रेडी करायचं आहे. आणि आता मी त्यामध्ये फूड रेड कलर टाकलेला आहे. मार्केटमध्ये पण इझिली आपल्याला रेड कलर मिळतो, तंदुरीसाठी वगैरे जो वापरला जातो तो. तर तुम्ही इथे बघू शकता बॅटर रेडी झालेला आहे. जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. तर अशा प्रकारेच बॅटर रेडी करायचं आहे बघा. तर आता आपण एक एक करून चिकन लॉलीपॉप ह्या मसाल्यामध्ये ठेवणार आहोत. पाच ते दहा मिनिटासाठी आपण ते असेच ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर मग लॉलीपॉप फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक करून चिकन लॉलीपॉप ह्यामध्ये सोडून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता चिकन लॉलीपॉप किती चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल क्रिस्पी असे लॉलीपॉप आपले रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वरती कोटिंग आलेलं आहे. तर आता आपण हे फ्राय झालेले लॉलीपॉप एका भांड्यात काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की क्रिस्पी लॉलीपॉप आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी जर नक्की आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही बनवावं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.